नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र. धनगर समाज जागृती यूट्यूब चॅनल परिवाराच्या वतीने आजच्या विश्लेषण कार्यक्रमामध्ये मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. विश्लेषण कार्यक्रमामध्ये आज आपण जो विषय निवडलेला आहे विश्लेषणाचा, तो आहे ओबीसींना राजसत्ता संपादित करण्याशिवाय आता कोणताही पर्याय उरलेला नाही. या विषयावरती आपण विश्लेषण करत असताना आपण बघितलं पाहिजे, ज्या पद्धतीनं ओबीसींची राजकीय पीछेहाट झालेली आहे, ओबीसींची राजकीय मानसिकता जी आहे राजकारणाकडे दुर्लक्ष करण्याची, त्याच्यामुळं ओबीसी जे आहेत हे राजकारणामध्ये पिछाडलेले आहेत. राजकीय भागीदारी नसल्यामुळं ओबीसींच्या वरती अवकळा आलेली आहे, ओबीसींचं वित्त खचलेलं आहे आणि एकूणच ओबीसींची स्थिती जी आहे ती हलाखीची झालेली आहे. या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये मोठ्या संख्येनं ओबीसींची संख्या आहे. राज्यामध्ये जवळपास पंचावन्न ते साठ टक्क्याच्या दरम्यान ओबीसींची संख्या आहे. तरी देखील राजकीय प्रतिनिधित्व करण्याची वेळ येते तेव्हा एक तर त्यांच्या उमेदवाऱ्या नाकारल्या जातात, प्रस्थापित पक्ष, प्रस्थापित नेतृत्व त्यांना उमेदवाऱ्या देत नाही, हे आपण प्रकर्षानं पाहिलेलं आहे. तसं बघायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये ओबीसींच्या मध्ये प्रामुख्यानं धनगर, माळी, वंजारी, तेली, कुणबी, आगरी, त्यासोबत कुंभार असेल, अनेक जात समूह जवळपास तीनशे एकोणसाठच्या वरती जाती या ओबीसी प्रवर्गात आहेत. मायक्रो लेवलला ओबीसी जाती आहेत, परंतु ह्या पूर्णपणे असंघटित आहेत आणि त्याच्यामुळं सामाजिक भागीदारी असेल, राजकीय भागीदारी असेल, याच्यामध्ये हे ओबीसी घटक अत्यंत पाठीमागे आहेत. आरक्षणाच्या बाबतीमध्ये देखील त्यांच्या आरक्षणाची अंमलबजावणीचा टक्का जर बघितला तर तो नऊ टक्के देखील नाही. आणि त्याच्यामुळं या ओबीसी घटकांना जे ओबीसींचं दुखणं आहे ते दूर करायचं असेल तर सत्तेतील आपली भागीदारी वाढवावी लागेल, राजसत्तेत आपल्याला जावं लागेल. त्यासाठी थोडंसं पाठीमाग आपण आजूबाजूच्या राज्यांचा आढावा घेतला तर विशेषतः आपल्याला तमिळनाडू राज्यामध्ये पेरियार रामास्वामी जे आहेत यांना ओबीसीचा संघर्ष, ओबीसीची चळवळ राजकीय हक्कासाठीची सुरू केली आणि त्याचं रूपांतर सत्तेमध्ये झालेलं आपण पाहिलेलं आहे. आणि आजही तमिळनाडूमध्ये जी सत्ता आहे ती ओबीसीच्या हातामध्ये, विरोधी पक्ष असेल, सत्ताधारी असेल, दोन्हीही त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर ओबीसी आहे. शेजारच्या कर्नाटकमध्ये देखील तीच परिस्थिती आहे. ओबीसी असतील, दलित असतील, मायनॉरिटीज, मुस्लिम यांनी एकत्र येऊन राजसत्ता स्थापन केलेली आहे. आणि मग त्या ठिकाणी भागीदारी जी आहे ती त्यांची मिळाल्यामुळं या समाज घटकांना विकासासाठी, उद्धारासाठी त्यांच्या साथ मिळते, पॉलिसी बनवण्यासाठी साथ मिळते भागीदारीच्या रूपाने.
महाराष्ट्रामधलं चित्र मागच्या काळातलं बघितलं असेल आपण की ज्या पद्धतीनं काही मुठभर लोक जे आहेत ही ओबीसींच्या अस्तित्वाला, सन्मानाला धक्का लावताना दिसत आहेत. ओबीसीतल्या नेतृत्वांना डॅमेज करण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणावरती सुरू आहे की जेणेकरून हे ओबीसीतले नेतृत्व संपुष्टात आले. ठराविकच ठिकाणी लोकसभेला दोन तीन मतदारसंघात लढतात, दोन तीन मतदारसंघ हे विविध पक्षांच्या माध्यमातून दिले जातात. विधानसभेलाही चित्र फारसं वेगळं नाही, तिथेही भागीदारी कमीच आहे आणि त्याच्यामुळं कुठेतरी ओबीसींनी संघटित झाल्याशिवाय राजसत्तेचा वाटा इथल्या रा-, मुख्य राजकीय प्रवाहात येणार नाही. महाराष्ट्राचं राजकारण ज्या ज्यावेळी आपण बघितलं असेल ओबीसी सत्तेत होते किंवा इतिहासामध्ये ओबीसींनी ज्याच्या काळात सत्ता काळ दुसऱ्याचंही हक्काचं नकोय, दुसऱ्यालाही ती भागीदारी मिळाली पाहिजे आणि ओबीसीतील घटकांना देखील भागीदारी मिळाली पाहिजे, दलितांना भागीदारी मिळाली पाहिजे, मुस्लिमांना भागीदारी मिळाली पाहिजे. इथल्या प्रस्थापित जे काही कोणी आहेत, इथली व्यवस्था जी आहे, जनरल असतील, सर्वांनाच भागीदारी मिळाली पाहिजे. परंतु दुर्दैवानं ओबीसींच्या वाट्याला मात्र त्यांची भागीदारी येताना दिसत नाही. सत्तेविना ज्या काही अवकळा आलेल्या आहेत, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल, विधानसभा, लोकसभा, इथलं प्रतिनिधित्व अत्यल्प आहे किंवा निर्णय प्रक्रियेतलं महत्वाची स्थानं जी आहेत ही ठराविक घराण्यांच्या हातामध्ये आहे. ज्या पद्धतीनं शिवसेना ठाकरे कुटुंबाकडे आहे, मग तिथे कोणी असलं तरी निर्णय प्रक्रिया जी आहे ती ठराविक लोकांच्याच हातामध्ये. सर्व पक्षीयांमध्ये जर आपण बघितलं तर ठराविक घराणी जी आहेत ती सत्तेत विरोधात आपल्याला कायम दिसतील आणि इथला गरीब, शोषित, ओबीसी, मायनॉरिटी हा घटक जो आहे तो सत्तेच्या प्रवाहामध्ये कायम येताना दिसलेला नाही. शिवसेना असू द्या, काँग्रेस असू द्या, तिथेही गांधी घराण्याचा आहे आणि बाकीचा कंट्रोलिंग जो आहे तो ठराविक घराण्याला त्या ठिकाणी व्यापलेला आहे. त्यानंतर आपण एनसीपी मध्येही तीच परिस्थिती आहे, पवार कुटुंब आहे, दोन्ही दोन्ही शिवसेना असतील, एनसीपी असेल, इथंही ठराविक लोकांची मक्तेदारी आहे. खाली काम करणारे विधानसभेचे असू द्या, पदाधिकारी असू द्या, लोकसभेचे प्रतिनिधी असू द्या, हे ठराविक लोकच आहेत, ठराविक घरातलीच लोक मंडळी याच्यामध्ये आपल्याला दिसून येत आहेत. भाजपमध्ये देखील खरं तर ओबीसींचा बेस निर्माण झाला होता, शेटजी भटजींचा पक्ष म्हटलं जायचं, परंतु अलीकडच्या काळामध्ये तिथे देखील ठराविक घराणी वावरताना दिसत आहेत. म्हणजे एकूण काय की सत्ता ही ठराविक घराण्यांच्याच हातामध्ये राहिली पाहिजे, ठराविक घराणीच मोठी झाली पाहिजे, त्यांचं अर्थकारण, त्यांचं राजकारण, त्यांना मिळणारे कॉन्ट्रॅक्ट असतील, टेंडर्स असतील, काम असतील, सगळं तिकडेच जावं आणि उपेक्षित वंचित घटक जे आहेत ते त्याच ठिकाणी राहावेत, गरीब घटक त्याच ठिकाणी राहावेत, अशा पद्धतीची एक व्यवस्था निर्माण होते की काय अशी भीती निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळं ओबीसींनी आता संघटित झालं पाहिजे आणि आपल्याला आपला वाटा मिळवण्यासाठी त्यांनी एकत्र येऊन कामं केली पाहिजे, संघटन केलं पाहिजे, प्रबोधन केलं पाहिजे, छोट्या मोठ्या जातींचं प्रबोधन केलं पाहिजे. ती मानसिकता जी आहे, राजकारणात आपलं काय काम आहे, राजकारण हे आपलं काम नाही, ही मानसिकता ओबीसींची जी आहे ती आपल्याला काढून टाकणे पाहिजे. ओबीसींचे पक्ष मोठे केले पाहिजेत. ओबीसींचे पक्ष आहेत का? तर आहेत निश्चितपणे. महाराष्ट्रामध्ये रासप असेल, ओबीसी बहुजन पार्टी असेल, हे ओबीसींचे पक्ष आहेत. हे पक्ष आपल्याला मोठे करता आले पाहिजे, त्यांना साथ देता आले पाहिजे. गावखेड्यापासून ते अगदी ग्रामपंचायत ते लोकसभा या स्तरावरती पक्ष संघटनेमध्ये काम करून पक्ष संघटना मजबूत केल्या पाहिजेत. आणि या माध्यमातूनच आपल्याला, कारण की मुख्य पक्ष जे आहेत उमेदवाऱ्या देताना ठराविक घराण्यांनाच उमेदवाऱ्या देतात, ठराविक उमेदवारांनाच उमेदवाऱ्या देतात. अर्थकारण पहिलं बघितलं जातं, त्याची जी जात असेल त्याचं पाठीमागं असलेले जात समूह बघितला जातो आणि मगच उमेदवाऱ्या दिल्या जातात. हे देखील सत्य आपण स्वीकारलं पाहिजे. त्या पद्धतीनं मग आपल्याला जर कोणी उमेदवारी देणार नसेल तर भागीदारीच कशी मिळणार, प्रतिनिधित्व करायची संधी कशी मिळणार, हे आपण बघितलेलं आहे. धनगर ओबीसींची अवस्था ही सारखीच आहे. त्यामुळं आपल्याला या पद्धतीनं नियोजन करावं लागेल. सत्तेतील वाटा वाढवण्यासाठी आपल्याला व सामाजिक न्याय जो आहे, सामाजिक भागीदारी जी आहे ही मिळवायची असेल तर आपल्याला सत्तेत जावं लागेल. ओबीसींच्या हिताच्या पॉलिसी, बहुजनांच्या हिताच्या पॉलिसी जर आपल्याला करायच्या असतील तर सत्तेतला आपला वाटा वाढला पाहिजे विविध स्तरांवरती. मग ते पक्षी यंत्रणा असू द्या, अर्थकारण असू द्या, उद्योग व्यवसाय असू द्या, शासन असू द्या, प्रशासन असू द्या, अधिकारी स्तरावरती असू द्या, उद्योजक स्तरावरती असू द्या. कारण की पॉलिसी ज्या आहेत त्या पूरक बनवल्या जातात उद्योगांना, पॉलिसी बनवल्या जातात समाजाच्या मागासलेपणाचा विचार करून. परंतु दुर्दैवानं आमच्या वाट्याला महाराष्ट्रातलं जे काही बजेट आहे त्या बजेटमधलं किती आमच्या पदरामध्ये पडतं हे देखील एक विषय संशोधन करण्याचा विषय आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की सर्व बहुजन बांधवांनी आता संघटित होण्याची हीच ती वेळ आहे. कोणाच्या विरोधात नव्हे, कुठल्या जातीची त्या ठिकाणी आपल्याला मागे सारण्यासाठी नव्हे, त्यांच्या विरोधात काम करण्यासाठी नव्हे, तर आपल्या उद्धारासाठी, विकासासाठी. कारण की आपला उद्धार आणि आपला विकास या महाराष्ट्राचा, या देशाचा विकास आणि उद्धार करू शकतो. आणि म्हणून आपल्या सर्वांनी एकत्र येऊन राजकीय जागृती करणं गरजेचं आहे, राजकीय प्रबोधन करणं गरजेचं आहे, संघटित होणं गरजेचं आहे. राजसत्तेमध्ये आपला वाटा मिळवण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणच्या निवडणुका लढवणं गरजेचं आहे. लोकसभेची निवडणूक गेलेली आहे, येणाऱ्या विधानसभेसाठी तरी आपण सगळ्यांनी सज्ज राहिलं पाहिजे असं मला या विश्लेषण कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्यासमोर मांडायचंय. आपल्या सर्वांना हा विश्लेषण कार्यक्रम कसा वाटला ते कमेंट रूपाने खाली मला कळवा. शिवाय आपल्या सर्वांना विनंती राहील की लाईक करून आमचं मनोबल वाढवावं, आम्हाला पाठबळ द्यावं, आपला चॅनल कसा जास्तीत जास्त समाज बांधवांच्या पर्यंत जाईल, सबस्क्राईब होईल त्यासाठी प्रयत्न करावे. हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त शेअर कराल अशी मी आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आणि हा विश्लेषण कार्यक्रम आपण या ठिकाणी थांबवतोय. आपण पुन्हा भेटणार आहोत नवीन विषयासह, नवीन विश्लेषण विषयासह. त्यासोबत लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये देखील वेगवेगळे विषय आपण चर्चेसाठी घेतो, त्याच्यात देखील आपण डिबेट्स वेगवेगळ्या विषयाचे घेत असतो, ते देखील पहा आणि तुम्हाला काय वाटतंय ते माझ्यापर्यंत पोहोचवा. या ठिकाणी थांबतो. जय मल्हार, जय हिंद, जय महाराष्ट्र.